तालुक्यातील लव्हाळवाडी येथे यंदा दहीहंडी उत्सव अगदी जल्लोषात पार पडलाय. भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष गणेश कुटे युवा मंचच्या वतीने सद्गुरू पार्क शेजारील मैदानावर हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला खास आकर्षण ठरलेत ते म्हणजे सिने अभिनेत्री सई मांजरेकर आणि लोकप्रिय नृत्यांगना गौतमी पाटील यांची उपस्थिती. यावेळी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरही मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरूर हवेली मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वर कटके, भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष गणेश कुटे, अविनाश कुटे, विशाल कुटे, अजित कुटे, तुषार कुटे तसेच विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी व मान्यवरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती राहून उत्सवाची शोभा वाढवली. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंदा पथकाला आकर्षक बक्षीस आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. तर दुसरीकडे नृत्यांगना गौतमी पाटील हिने सादर केलेल्या नृत्य आविष्कारासह तरुणाईनेही संगीताच्या तालावर थिरकत उत्सवाची रंगत वाढवली. कार्यक्रमाविषयी कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी वाघोली पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त ठेवला होता.
Thank you, thank you मला इथे बोलवल्याबद्दल आणि मला खूप मजा आली तुम्हाला भेटून. Thank you मला एवढं प्रेम दिल्याबद्दल. Thank you.
प्रतिनिधी विनायक साबळेसह नितीन शिंदे, वाघोली.